हा वरील मुलगा पहा, हा नक्कीच व्हिडिओ आपल्या भारतातील नाही आहे. हा मुलगा पहा, बाजूला एक गाडी उभी आहे. आपल्या गाडीचा दरवाजा त्या गाडीला लागून त्या गाडीवरती लहानसा डेंट पडू नये किंवा त्या गाडीच्या कलरला डॅमेज होऊ नये, त्यामुळे बघा तो कसं करतोय. हे ती मुलाची कर्तबगारी नाहीये, त्याला वाढवणाऱ्या पालकांची ती कर्तबगारी आहे. त्यांनी त्याला वेल एकदम ट्रेन केलेलं आहे, त्याला शिस्त शिकवलेली आहे. त्याच्यामुळे त्याला जे आहे ते कळतं की बाबा आपण असं दरवाजे उघडला जोरात तर त्या गाडीचा डॅमेज होऊ शकतो, त्याला खर्च येऊ शकतो, नुकसान होऊ शकतो, त्याचा वेळ वाया जाऊ शकतो, ह्या सगळ्या गोष्टी करण्यामुळे. त्यामुळे तो तसं करतो आहे. आणि आपल्या इकडचं पोरगं दगड घेईल, पुढच्या बोनटपासून चालू करेल ते शेवटच्या गाडीच्या डिक्कीपर्यंत जाईल आणि सरळ लाईन मारेल. बोनटवरती झाडं काढेल, फुलं काढेल, दगडं काढेल. त्याच्यामध्ये चुकी काही त्या लहान पोराची नाहीये, त्याला वाढवणाऱ्या पालकांची आहे. पालकांनी ते लहान मुलांना सांगायला हवं की बाबा गाडीवरती कधीच कुठल्या दगडाने, चॉकने, पेनने, एक रुपयाने, पैशाने कधीच स्क्रॅच पाडायचा नसतो. एक लहानसा स्क्रॅच, ज्याची जो गाडी नाहीये ना त्याला सांगतो, एक लहानसा स्क्रॅच देखील भरण्यासाठी कार मालकाला जे आहे ना ते 3 ते 4 हजाराचा खर्च येतो एक लहानसा पॅनल पेंट करण्यासाठी. आणि जर पूर्ण पॅनलवरती मारला तर मग 10,000 तर गेलेच. आणि जो कार ओन करतो, ज्याला गाडीवरती प्रेम आहे, त्याला एक वेळ स्वतःची फाटकी चप्पल असलेली चालेल, परंतु गाडीवरती स्क्रॅच आणि घाण गाडी अजिबात आवडत नाही. त्यामुळे तुम्ही तुमच्या मुलाला जे आहे ती शिकवण लावून ठेवा की आपल्याला कोणाच्या गाडीला डॅमेज पोचवायचं नाही आहे. दरवाजे उघडताना नीट उघडायचे आहेत. त्यासोबतच रस्त्याने चालताना धुंदीमध्ये येऊन जे आहे ते लाईन मारायचे नाही. आता मी देखील कुठे बाहेर वगैरे गेलो, मग ग्राउंडमध्ये वगैरे गाडी उभी केली का तिकडची लहान पोरं दगडं मारत असतात झाडांना, तो दगड चुकून येऊन गाडीवर पडला, काच फुटली, तर अशा वेळेला किती तो खर्च. मग ह्या गोष्टी आपण आपल्या मुलांना शिकवणं गरजेचं आहे. मुलांना काही समजणार नाहीये, आपण जेव्हा सांगू तेव्हा त्यांना कळेल की बाबा किती नुकसान होतं, किती पैसा लागतो, किती वेळ वाया जातो त्यामागे. त्यामुळे तुम्ही ह्या गोष्टी शिकवायला सुरुवात करा. ह्याच बाबतीत नाही, बऱ्याचशा गोष्टी. मग त्याच्याने आपली येणारी पिढी देखील, आता तुम्ही जे व्हिडिओ बघतायत ते प्रत्येकाजवळ गाडी आहे, मला हे चांगलं माहिती आहे. म्हणून आपणच आधीपासून त्यांना शिकवून ठेवलं तर समोरच्याला, आपल्या मुलांना, मुलीला त्या गाडीची व्हॅल्यू समजून येईल, तिची कशी काळजी घ्यावी हे समजून येईल.